पंढरपूरमध्ये आज नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांचा कृतज्ञता व आभार सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्षाचे सर्व आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी बहुसंख्येने उपस्थिती लावली होती. नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी मतदारांचे, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांचे आभार मानत तुमचे मत वाया जाणार नाही याची ग्वाही दिली. या कार्यक्रमामध्ये माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे व त्यांच्या पत्नी उज्ज्वला शिंदे यांनी मतदारांचे आभार मानले. तसेच विठ्ठल साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांनी नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांना पुढील वाटचालीसाठी भरघोस अशा शुभेच्छा दिल्या.
मायबाप जनतेने त्या ठिकाणी केलेली आहे. याचीच पुनरावृत्ती उद्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देखील आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. ताई, आपण येत असताना काही प्रमुख वडीलधारी कार्यकर्त्यांनी, कारण मी देखील आपल्या सोबत होतो, काही आपल्याकडे सूचना असतील किंवा येण्यापूर्वी काही इथं घटना घडली असेल तरी आमच्या इथल्या वडीलधारी आणि तरुण सहकार्याकडून मी भगीरथ भालके आपली त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. कारण त्यांची जी भूमिका असेल, भावना असेल, जे आमच्या लोकनेत्यांनी बोटाला धरून भगीरथपेक्षा सुद्धा इथं बसलेला इथला वडीलधारी असेल, तरुण सहकारी, माझ्या घरातला सहकारी आहे या नात्यानं त्या ठिकाणी शेवटच्या श्वासापर्यंत जपण्याच्या तळहाताच्या फोडावरती जपण्याचं काम माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून त्यांच्या प्रेमापोटी असतील, त्यांच्या पोटीची जी भावना भले त्या ठिकाणी व्यक्त करत असताना काही प्रमुख वडीलधारी पदाधिकाऱ्यांची जर बोलताना चुकलं असेल तर ताई मी त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु शिंदे साहेब असतील या भागातल्या खासदार या नात्यानं, कारण मला सुद्धा आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करायचं आहे, इथं काही नियोजनाच्या बाबतीत झालेल्या चुका असतील तर ती ताई असतील.
निवडणूक झाली आणि आम्ही ठरवलं रिझल्ट आल्यानंतर की ह्या आमच्या साही सातवी सात सेगमेंटमध्ये, खरे सहा सेगमेंट आहेत, पण सात विभागामध्ये कृतज्ञता मेळावा घ्यायचा आहे आणि आभार प्रदर्शित करायचा आहे.
अतिशय महत्त्वाचं आहे. प्रत्येक इलेक्शन नंतर मतदारांचे, ग्रामस्थांचे आभार मानणं हे कर्तव्य आहे. ही खूप महत्त्वाची प्रक्रिया आहे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. काल मोहोळ झाला, परवा अक्कलकोट, आज पंढरपूर, उद्या मंगळवेढा, मग दक्षिण, मग शहरात उत्तर आम्ही जात आहोत. आज इथे जेव्हा मी येत होती, पहिल्यांदा तर विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि गेले तीन महिने मंदिराचं काम सुरू होतं. फॉर्म जेव्हा मी विठ्ठलाच्या पायथ्यावर ठेवला आणि आज विठ्ठलाचं दर्शन पहिल्यांदा एवढ्या जवळून झालं, पहिल्यांदा एवढ्या जवळून, कारण बांधकाम सुरू आहे आणि असं भेटी लागे जीवा असंच त्या ठिकाणी वाटलं. आणि मला असं वाटतं विठ्ठलाने पण ठरवलेलं की निवडून आल्यावरच माझं दर्शन तुला मिळेल. आणि आज मन भरून आलं. ज्या विठ्ठलाकडे जेव्हा साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आषाढीची पूजा करण्याचं भाग्य मिळालेलं, आज त्याच विठ्ठलासमोर मी नतमस्तक झाली सोलापूरची खासदार म्हणून. हा मान माझा नाही आहे, हा तुमचा मान. ही कॉलर टाईट, हा विजय माझा नाही, हा तुमचा विजय. आणि अतिशय नम्रतेने, अतिशय कृतज्ञतेच्या भावनेने, नम्रतेने मी आपल्या समोर आज उभी आहे. माझी आईने माझे कान पिचके केलेच, कान टोचले.